Arogyasevak 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीची परीक्षा होऊन पाहू शकता जवळजवळ 2 वर्ष पूर्ण झालेत आणि त्याचबरोबर जवळ काही जिल्ह्यांचा जो निकाल आहे हा जारी झालेला आहे. न्यायालयीन जे निर्णय होते, न्यायालयीन प्रतीक्षेमुळे जो निर्णय लांबण्यात आला होता. तर पाहू शकता पुणे जिल्हा परिषदेचा जो अंतिम निकाल आहे 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी आरोग्यसेवक या पदासाठीचा हा जाहीर करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्याची अंतिम निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने ते चेक केले जाऊ शकते. पुणे जिल्हा परिषद अंतर्गत अंतिम निवड यादी जी आहे आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीची आज दिनांक 7 ऑगस्ट पाहू शकता, आज 8 ऑगस्ट आहे, 7 ऑगस्टला हे जारी करण्यात आली आहे. या पद्धतीने अंतिम निवड यादी प्रत्येक प्रवर्गनिहाय हे जारी करण्यात आली आहे, चेक केले जाऊ शकते. माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन ग्रामविकास आणि पंचायत राज यांच्याकडील जे पत्र आहे त्यानुसार 15 ऑक्टोबर 2024 मधील तरतुदीनुसार कागदपत्र पडताळणी करून पात्र उमेदवारांना आरोग्यसेवक 50% पुरुष हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गात प्रथम नियुक्तीनुसार उमेदवारांच्या अंतिम निवड यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. तर पाहू शकता हे याद्या यानुसार जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यानुसार जे न्यायालय निर्णय होते या न्यायालय निर्णयांच्या अधीन राहून ही निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. माननीय सचिव महाराष्ट्र शासन ग्रामविकास पंचायत राज विभाग यांच्याकडील पत्र यानुसार पाहू शकता तरतुदीनुसार हंगामी फवारणी अनुभवधारक उमेदवार उपलब्ध न झाल्याने राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून 90 दिवसांचा अनुभव धारकांना प्राधान्य देण्यात येईल. हे शैक्षणिक अर्हता शिथिल करून पात्र उमेदवारांमधून विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. तर या पद्धतीने ही यादी जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता पूर्ण डिटेलमध्ये ज्या निवड यादी आहेत या संकेतस्थळावर त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर आमच्या उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात. भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.